नमस्कार, ठळक वार्तामध्ये आपले स्वागत आहे. सजवलेल्या ट्रॅक्टरमध्ये बसवून गावातून वाजत गाजत मिरवणूक काढत नवागतांचे केले अनोखे स्वागत. शाळा प्रवेशोत्सव 2024. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक डिजिटल शाळा ढोके दापिवली, केंद्र मुळगाव, तालुका अंबरनाथ, जिल्हा ठाणे. आज दिनांक 15/6/2024 रोजी जिल्हा परिषद शाळा ढोके दापिवली शाळेत इयत्ता पहिली दाखल होणाऱ्या नवागतांचे हार्दिक स्वागत गावातील समाजसेवक सन्माननीय शिवश्री अशोक भोईर यांच्या ट्रॅक्टरला सजवून गावातून मिरवणूक काढत नवागतांचे केले भव्य स्वागत. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी ढोल वाजवत स्वागत केले. सारे शिकूया पुढे जाऊया, हम भी काबिल है, मुलगा मुलगी एक समान, आमच्या शाळेत दोघांनाही मान, झाडे लावूया झाडे जगवूया, स्वच्छ शाळा सुंदर शाळा, मातृभाषेतून शिक्षण प्रगतीचे लक्षण, ZP school Dhoke Dapivali इत्यादी घोषणांनी सारा परिसर दणाणून गेला. शाळा प्रवेशोत्सवात नवगतांचे स्वागत गुलाब पुष्प व खाऊ देऊन करण्यात आले. समग्र शिक्षा अभियान अंतर्गत विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके वितरण करण्यात आले. अंबरनाथ तालुक्याचे तालुका प्रमुख सन्माननीय शिवश्री बाळाराम दादा कांबरे यांच्यातर्फे सालाबादप्रमाणे उपलब्ध मोफत वह्या व लेखन साहित्य गावचे माजी उपसरपंच तथा शिक्षणप्रेमी समाजसेवक भानुदास दादा गायकर व समाजसेवक नंदूदादा गायकर तसेच शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा सौ चंद्राताई भोईर, पर्यावरणप्रेमी समाजसेवक श्री राजर्षी आपटे, सेवाज्येष्ठ प्राथमिक शिक्षक श्री पांडुरंग पाटील सर यांच्या हस्ते सर्व विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले. शाळेचे नवउपक्रमशील शिक्षक श्री आनंद सोनकांबळे सर यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त इयत्ता पहिलीच्या नवागत विद्यार्थ्यांसाठी आणलेल्या पाट्या गावच्या माननीय सरपंच सौ जागृतीताई भोईर, माननीय उपसरपंच श्री नितीनदादा गायकर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा सौ चंद्रताई भोईर, शाळेचे मुख्याध्यापक श्री शंकर झाडबुके सर यांच्या हस्ते वितरण करण्यात आले. विद्यार्थ्यांना गोड शिरा व गुलाब पुष्प शाळेचे मुख्याध्यापक श्री शंकर झाडबुके सर यांनी उपलब्ध केले. सेवाज्येष्ठ शिक्षक श्री पांडुरंग पाटील सर यांनी विद्यार्थ्यांना चॉकलेट उपलब्ध केले. ढोके दापिवली शाळेच्या शाळा प्रवेशोत्सवात मुळगाव केंद्राचे मार्गदर्शक तथा समग्र शिक्षा अभियानाचे विशेष तज्ज्ञ श्री भगवान बोरसे सर यांची प्रमुख उपस्थिती होती. शिक्षकांना व विद्यार्थ्यांना हस्तांदोलन करत नवीन शैक्षणिक वर्षाच्या दिल्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. त्यांनीही ट्रॅक्टरमध्ये विद्यार्थी समवेत बसण्याचा आनंद घेतला. शाळेच्या स्वयंपाक शिजविणाऱ्या ताई सौ उषाताई गायकर यांनी गोड पदार्थासह सुहाग्रसीस भोजनाची व्यवस्था केली. शाळा स्वच्छता करण्याची मदतनीस सौ प्रमिलाताई भोईर यांनीही योगदान दिले. शाळेला सहकार्य करणाऱ्या या स्वयंसेविक शिक्षिका सौ राखीताई भोईर व स्वयंसेवक शिक्षक श्री मिलिंद गायकर सर यांनीही नवागतांचे स्वागत केले. गावातील माननीय सरपंच सौ माधुरीताई भोईर, समाजसेवक श्री अमोलभाऊ भोईर, युवा समाजसेवक श्री कुमारभाऊ भोईर तसेच पालकांनी या शाळा प्रवेशोत्सवात आपल्या हिरिरीने सहभाग नोंदविला. शाळा प्रवेशोत्सवानंतर प्रत्यक्ष शालेय कामकाज व वर्गाध्यापनाला सुरुवात झाली. सरते शेवटी शाळेचे मुख्याध्यापक श्री शंकर झाडबुके सर व सेवा ज्येष्ठ शिक्षक श्री पांडुरंग पाटील सर यांनी सर्वांनी दिलेल्या सहकार्याबद्दल व दान दातृत्वाबद्दल तसेच विशेष योगदानाबद्दल शतशः आभार मानले. Thalak varta प्रतिनिधी अनिकेत सोनावणे.